नमस्कार, आपण पाहतात GS9 news. दिनांक 28 रोजी ज्ञानमाता सेवाभावी संस्था पुणे संचालित माहिती अधिकार नागरिक समूहाच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते श्री दीपक कुमार गुप्ता, ज्येष्ठ पत्रकार श्री हेमराज सोनवणे, राष्ट्रीय दिव्यांग पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री धनराज गायकवाड, माहिती अधिकार कार्यकर्ते श्री राजधर महाजन यांना प्रमाणपत्र देऊन यांचा सत्कार राळेगणसिद्धी येथे करण्यात आला. माहिती अधिकार नागरिक समूहाच्या वतीने येथे दिनांक 28 रोजी दुसरे महाअधिवेशन घेण्यात आले होते. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये समाजसेवा करणाऱ्या नागरिकांना सन्मानित करून सत्कार व चांगल्या प्रकारे काम करणाऱ्याबद्दल प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले होते. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील दीपक कुमार गुप्ता हे माहिती अधिकार कायद्याचा चांगल्या प्रकारे वापर करून विविध क्षेत्रातील भ्रष्टाचार बाहेर काढतात, विविध प्रकारे समाजसेवा करतात. जळगाव येथील ज्येष्ठ पत्रकार श्री हेमराज सोनवणे हे आपल्या बातम्यांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती तसेच आतापर्यंत बऱ्याच अधिकाऱ्यांचे निलंबन तसेच भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी आपल्या न्यूज चॅनलतर्फे काम करून समाजसेवा करतात. बोदवड येथील राष्ट्रीय दिव्यांग पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री धनराज गायकवाड हे दिव्यांग बांधवांसाठी गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत कोणत्याही प्रकारच्या समस्या उद्भवल्या तर दिव्यांग बांधवांसाठी वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करून दिव्यांग बांधवांना मदत तसेच त्यांच्यासाठी लढत असतात. एरंडोल येथील श्री राजधर महाजन हे देखील माहिती अधिकार कायद्याचा वापर करून सुनावणी झाल्यावर राज्य माहिती आयुक्त यांचे आदेशांचे पालन तसेच जनमाहिती अधिकारी यांना झालेली शिस्त व दंड यांची पुस्तकामध्ये नोंद होईपर्यंत पाठपुरावा तसेच माहिती अधिकारांचा वापर करून विविध क्षेत्रातील भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करीत असतात. याच कामाची दखल घेऊन जळगाव जिल्ह्यातील चारही समाजसेवकांचा सत्कार करून दीप प्रज्वलनाचा मान देऊन प्रमाणपत्र देण्यात आले व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
आम्ही या ठिकाणी ऑफलाईन प्रशिक्षण घेतो. अण्णा आम्हाला खूप मौल्यवान मार्गदर्शन करतात. आमचे 10 संख्या असू, 15 असू, 20 असू, ते आमच्या बरोबर मार्गदर्शनाला अवश्य हजर राहतात आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही या पवित्र भूमीमध्ये माहिती अधिकार कायदा शिकवत आहोत. ज्ञानमाता सेवाभावी संस्था या ठिकाणी माहिती अधिकार कायद्याचं ऑफलाईन प्रशिक्षण देते. ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब यांनी आम्हाला
जोपर्यंत जगायचं ते गाव, समाज आणि देशहितासाठी जगायचं.
ज्या दिवशी मरायचं ते गाव, समाज आणि देशाची सेवा करता करता मरायचं. हे व्रत घेतलं. हे व्रत घेतलं म्हणून 88 वर्षाचं मी चालतो फिरतो. त्यात मला काय जास्त बोलायचं नाही, फक्त आता तुम्हाला सूचना केली आहे. माहितीचा अधिकार आता थोडा जुना झाला आहे. म्हणजे माहितीचा अधिकार मी 10 वर्ष लढलो त्यासाठी आणि देशाला तो अधिकार मिळाला. देशाला. आता तुम्हाला महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी आता तुम्हाला सांगितलं ना, लोक आयुक्त, माहितीचा अधिकार याच्यापेक्षा लोक आयुक्त कायदा 2 पावलं पुढे आहे. त्याच्यात असं काय वैशिष्ट्य आहे? आता माहितीचा अधिकार पास झाला विधानसभेत, गेल्या विधानसभेत पास झाला, आता राष्ट्रपतींकडे सहीला गेले, बहुतेक ह्या 4-5 दिवसात सह्या होतील आणि तो कायदा लागू होईल. आता तुम्ही खरी तयारी करायची ती ही.
आपल्याला धाडिष्ट होईल का किंवा त्याचं कसं काय, त्याच्याकडेच असेलच नाही एसी, या भूमिकेत आपण राहतो. पण दीपक गुप्ता सरांनी हे जिल्हाधिकारी जरी असतील तरी त्यांना आहे का नाही, कायद्यानं काय तरतूद दिलेली आहे, एसी कुणाला वापरायचं आहे आणि कुणाला नाही, ही माहिती काढून आणि त्या जिल्हाधिकारी कार्यालयातनं एसी काढून टाकला. आणि जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयातूनच नाही तर जळगावच्या एकाही अधिकाऱ्यांना एसी अलाउड नव्हता ही माहिती त्यांनी घेतली आणि सर्व कार्यालयातून एसी काढायला लावले. असे धडाडीचे कार्यकर्ते दीपक गुप्ता सर आपल्याला मार्गदर्शन करतील आणि त्यांनी मार्गदर्शन करावं ही ज्ञानमाता सेवाभावी संस्थेमार्फत आपल्याला मी विनंती करतो.
दीपक कुमार गुप्ता सर हे जळगावमधून आलेले आहेत आणि ते RTI activist आहेत. अनेक गुन्हे त्यांच्यावर लावलेले आहेत, पण माहिती अधिकाराचं काम त्यांनी सोडलं नाही. अनेक गुन्ह्यातून ते निर्दोष सुटलेले आहेत, कारण त्यांचं काम हे प्रामाणिकपणे आहे. आणि त्यांचा प्रचार मी पुण्यात अनेक, मी पहिल्यांदाच त्यांना आज भेटत आहे, मी पुण्यात अनेक न्यूजमध्ये त्यांचं नाव वाचलेलं आहे आणि मी त्यांचे आभार मानतो की मला आज खरोखर ही महान व्यक्ती बघायला मिळाली, भेटायला मिळाले. आणि आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की दीपक कुमार सर हे हाडामासाचे तुमच्यासारखेच सर्वसामान्य आहे, पण व्यक्ती RTI मधून कुठे पोहोचू शकतो. आज त्यांना पोलीस संरक्षण आहे. त्यांचा वेळात वेळ काढून मी अर्जुन सरांना सांगितलं की दीपक सरांना किती पैसे द्यावे लागतील इकडे येण्यासाठी, त्यांनी सांगितलं मला 1 रुपया नको. आणि त्यांचा वेळ खर्च करून आज जळगावहून आपल्यामध्ये ते आलेले आहेत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याचा टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
ऐका ना.
Yes.
सम्मानीय व्यासपीठ और यहाँ पर पधारे हुए सभी लोग जो कार्यकर्ता हैं, जो सीखने के इच्छुक हैं, सभी से पहली बात तो एक माफ़ी मांग के मैं अपना चालू करूँगा, क्योंकि मुझे बोलना नहीं आता है, मुझे करना आता है। सर ने बोला कायदा कलेक्टर के जो एसी निकाले हुए, सभी ने एसी निकाले हुए, लेकिन थोड़े टाइम में अपने प्रशासन ने है ना उसको जो है, हमारे अभी नए कलेक्टर आए हुए आयुष प्रसाद साहब। आयुष प्रसाद साहब ने आने के बाद में उन्होंने एक फोटोग्राफर रखा। फोटोग्राफर रखने के बाद में मैंने उनसे जब आरटीआई डाल के पूछा कि आपने इसके पे कितना खर्चा किया, फोटोग्राफर कहाँ से आया, तो उन्होंने मुझे डायरेक्ट कॉल किया, बोले गुप्ता जी आपने हमारे फोटोग्राफर की माहिती मांगी। मैंने हाँ सर मांगी है। तो आप हमको बोलते हम ऐसे ही दे देते। मैंने मुझे ऐसे ही नहीं, मुझे राइटिंग में चाहिए। तो अच्छा अच्छा गुप्ता जी बोले याद रखेंगे बोले। मैंने ठीक है सर, आपको याद रखने का तो मैं आपको पूरा याद रखाऊंगा। उसके बाद में मैंने फिर है ना उनके ना उन्होंने ना एक गाड़ी ली, आते से उन्होंने ना गाड़ी ली, नवी गाड़ी। नवी गाड़ी का मैंने आरटीआई डाला कि गाड़ी किधर से आई हुई नवी, तो उन्होंने मुझे बताया कि ये गाड़ी जो है नाही से हमने ली हुई है। आरटीआई में बताया उन्होंने कि गाड़ी नाही से हमने ली हुई है, नाही मतलब National Highway Authority of India, राष्ट्रीय प्राधिकरण महामार्ग, इनसे, और इन्हें आर्बिट्रेटर करके गाड़ी ली हुई है लबादा बोल के। जब मैंने उनको जब पूछा कि लबादा का जो काम है, जो आर्बिट्रेटर का काम है, वो है ना कलेक्टर ऑफिस में बैठ के करने का रहता है, तुमको कहीं जाने का नहीं रहता है। उसके बाद में उनकी गाड़ी को जो था प्राइवेट गाड़ी थी, प्राइवेट गाड़ी होने के कारण जो था मैंने बोला ये अगर गाड़ी है ना नहीं ने आपको भाड़े से लेके दी हुई है तो आपको यहाँ पे पीली नंबर प्लेट लगाना चाहिए इसके ऊपर, क्योंकि जो भाड़े से जो चलती है कमर्शियल, वो कमर्शियल लगाना चाहिए। और उन्होंने तभी भी मेरा सुना नहीं, मैंने बोला आप इसके ऊपर लाल दीवा भी नहीं लगा सकते। मैंने बोला लाल दीवा लगाने का आपको अधिकार नहीं है, आपको अधिकार लाल दीवा लगाने का तब है जब आप जिला अधिकारी को लाल दीवा लगाने का अधिकार नहीं है, जिला दंडाधिकारी को लाल दीवा लगाने का। जब है ना अपने वो भी जब अपने कर्तव्य पे रहे, मतलब कर्तव्य पे दंडाधिकारी बोले, जैसे कोई दंगा हो गया, कुछ हो गया, जहां पर जिला दंडाधिकारी है उन्हीं को है ना लाल दीवा लगाने का अधिकार है। उन्होंने मेरी बात नहीं, मैंने आरटीओ को तकरार किया। आरटीओ को तकरार करने के बाद में उनकी गाड़ी को 12,000 रुपये दंड हुआ। और थोड़े दिनों बाद में फिर भी उनको असर नहीं पड़ा। दंड होने के बाद में वो है ना गाड़ी है ना।